नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे अक्षराने केलं स्वतःच्या मनासारखं चारुहास सरांच्या तब्येताबाबतीत, परंतु दुसरीकडे चारुहास सरांनी जोडले अक्षरासमोर हात, कारण अक्षराने एवढी मोठी रिस्क घेऊन अगदी असं काही केलेलं असतं की चारुहास सरांना ते अक्षराचं काम आवडलेलं असतं. परंतु चारुहास सर जेव्हा अक्षराला हात जोडून बोलत असतात, सुनबाई जर तुम्ही माझी मदत केली नसती तर मी आज या अवस्थेत कदाचित आलो नसतो. पण त्याचवेळी अक्षरा चारुहास सरांना अगदी प्रेमाळू शब्दात बोलत असते, सर तुम्ही अगोदर माझ्यासमोर हात जोडू नका, कारण तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहात. पण त्याचवेळी अक्षरा पुन्हा बोलत असते, मी कदाचित तुमची मदत का केली माहिती आहे का, कारण तुमच्या मुलगीसारखे आहे आणि तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहेत. पण मित्रांनो, अक्षरा अगदी या शब्दात चारुहास सरांना बोलत असते तर चारुहास सर अगदी रडायला लागतात. पण त्याचवेळी अक्षरा चारुहास सरांना उत्तर देत असते, सर तुम्ही कदाचित असं लढू नका आणि तुमच्या गोळ्याही अगदी चांगल्या प्रकारे सुरू आहेत, परंतु तुम्ही काळजी घेऊ नका, तुम्हाला मी अगदी चांगल्या करल्याशिवाय आता काही गप्प बसणार नाही आणि भुवनेश्वरी मॅडमचा मी कसलाही डाव सक्सेस होऊ देणार नाही, कारण त्या बाईंनी मनावरती दगड ठेवून असले घाण कामं केले याची शिक्षा त्यांना मिळालीच पाहिजे आणि मी ते करणारच. परंतु दुसरीकडे अधिपती अक्षराचे कामं बघून मात्र अगदी आनंद महसूस करत असतो, कारण अधिपतीला असं वाटत असते की मास्तरीनबाई जेही काही करत आहे ते सर्व कदाचित चुकीचं घडणार आहे, परंतु मी त्याचवेळी मास्तरीनबाईला समजून घ्यायला पाहिजे होतं. पण मित्रांनो, अधिपतीला अगदी दुसऱ्याच गोष्टीची चिंता होत असते, ते म्हणजे भुवनेश्वरीला जर अक्षराबाबतीत माहिती पडलं तर भुवनेश्वरी डायरेक्टली अक्षराला घराबाहेर काढून टाकेल. या गोष्टीबाबत अधिपती अगदी चिंतित पडलेला असतो. परंतु एकीकडे भुवनेश्वरीला अगदी भीती वाटत असते, कारण भुवनेश्वरीने अधिपतीला अगदी समजून चारुहास सरांच्या खोलीमध्ये कॅमेरे लावले होते, पण त्या कॅमेऱ्याला चारुहास सरांनी फोडले का, जरूर या विषयामध्ये मास्तरीनबाईचा हात आहे, भुवनेश्वरीला अगदी असं वाटत असते. पण त्याचवेळी ती दुर्गी भुवनेश्वरीला बोलत असते, ताई मोठ्या सरकारने अगोदर कदाचित असं केलं नाही, मग आता का करायला ते असे, ताई मला तर या मास्तरीनबाईवरच डाऊट होत आहे. पण तेव्हाच मात्र भुवनेश्वरी अगदी मोठ्याने ओरडून दुर्गीला बोलत असते, दुर्गी त्या मास्तरीनबाईला किती उडायचं आहे उडू दे, परंतु एकदा जर ती मास्तरीनबाई सापडली तर मी कदाचित विसरून जाईल की ती सुनबाई आहे या घराची. परंतु अक्षरा हा चान्स देईल का भुवनेश्वरीला ते तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.